श्रीराम समर्थ. मनाची शक्ती, परमपूज्य बाबा बेलसरे यांच्या पुस्तकामधील वाचन, भाग क्रमांक पाच, पुस्तकामधील अकरा नंबरचा भाग, भारतीय तत्वचिंतकांची शक्ती संकल्पना. एक. ऋग्वेदामधील शक्तीचे वर्णन. या विश्वामध्ये शक्ती अंमल गाजवते ही कल्पना प्राचीन वैदिक ऋषींना आलेली होती. ऋग्वेदामध्ये देवीचे वर्णन करणारी तीन सूक्ते आहेत. पहिले श्रीसूक्त पाचव्या मंडलाच्या शेवटी आहे. दुसरे देवी सूक्त दहाव्या मंडलातील एकशे पंचवीसावे सूक्त आहे आणि तिसरे रात्री सूक्त दहाव्या मंडलातील एकशे सत्तावीसावे सूक्त आहे. श्री सूक्तामधून विष्णू शक्ती जी लक्ष्मी तिची प्रतिमा निर्माण झाली. या सूक्तामधील लोकप्रिय व प्रसिद्ध श्लोक असा: गंधद्वारा दुराधर्षा नित्यपुष्टा करीषिणीम ईश्वरी सर्व भूतानां तामिहोपह्वे श्रियम. अर्थ, सुगंध लक्षणा जिचा कोणी पराभव करू शकत नाही आणि जी अन्नधान्य व गाई घोडे यांनी सदा समृद्ध आहे अशी सर्व भूतांची स्वामिनी श्री तिला मी आवाहन करतो. रात्री सूक्तामध्ये रजनी म्हणून देवीचे वर्णन आहे. ही रात्री देवी आपली बहीण ब्रह्मविद्यामयी जी उषा देवी तिला प्रकट करते. पण भारतीय शक्ती संकल्पनेचे खरे मूळ देवी सूक्तामध्ये आढळते. आंभृण नावाच्या वैदिक ऋषींची वाक नावाची कन्या होती. तिला ब्रह्मदर्शन झाले तेव्हा ती मोठी ब्रह्मवादिनी झाली. आपण शक्तिरूप आहोत असा आपला साक्षात अनुभव तिने सूक्तामध्ये वर्णन करून ठेवला. ती म्हणते, ब्रह्मस्वरूप झालेली मी रुद्रवसू, आदित्य आणि विश्वदेवगण यांच्या रूपाने जगात वावरते. मित्र वरुण, इंद्र, अग्नी आणि दोन्ही अश्विनी कुमार यांना मीच धारण करते. यज्ञ करणाऱ्या यजमानाला मीच यज्ञफल देते. मी ज्ञानरूपा व धनदात्री असून संसाराची एकमात्र स्वामिनी आहे. देवगण मलाच भजतात. जीव अन्न खातो व प्राण धारण करतो या दोन्ही गोष्टी माझ्याद्वारेच घडून येतात. जो मला प्रिय होतो त्याला मी मोठा करते. त्याला मी ब्रह्म, ऋषी किंवा सुमेधा बनवते. जे ब्रह्माचा द्वेष करतात त्यांच्या नाशासाठी मी रुद्राच्या धनुष्यावर आरोहण करते. जनतेचे रक्षण व कल्याण करण्यासाठी मी संग्राम करते. द्युलोक आणि भूलोक यांच्यावर माझीच सत्ता चालते. या संसाराला मी विविध प्रकारे व्यापून राहते. आरभमान संसाराला वायूच्या प्रमाणे मीच प्रवर्तित करते. माझा महिमा असा आहे की मी पृथ्वी आणि द्युलोक यांच्या पलीकडे आहे. या सूक्तावरून असे ध्यानात येईल की आत्मशक्तीने संपन्न अशा ब्रह्माचाच महिमा येथे गायलेला आहे.
या दृश्य जगाच्या व्यवहारात कितीतरी घटना घडतात, त्यांच्या मुळाशी एक सर्वव्यापिनी अनंत शक्ती काम करते. वास्तविक शक्तिमान ब्रह्म आणि त्याची शक्ती यांच्यामध्ये अभेद आहे. पण मूळ अभेद ध्यानात ठेवून त्याच्या पार्श्वभूमीवर शक्तीचा महिमा गाण्याचे कौशल्य या सूक्तामध्ये दृष्टीस पडते. याचा अर्थ असा की विश्व निर्माण करणाऱ्या ईश्वरी शक्तीची संकल्पना भारतामध्ये वेदापासून चालत आलेली आहे. पुढे वेदांतामध्ये माया आणि ब्रह्म असा तोच संबंध वर्णन करण्यात आला. ईश्वर आणि त्याची शक्ती दोन्ही एकाच परमात्मा स्वरूपाची दोन अंगे आहेत. त्यांचे सगुण रूपांतर होऊन विष्णू व लक्ष्मी, कृष्ण व राधा, राम व सीता आणि शिव व पार्वती या जोड्या निर्माण झाल्या. दोन. उपनिषदातील शक्तिवर्णन. प्राचीन उपनिषदांपैकी केन, छांदोग्य, बृहदारण्यक, प्रश्न आणि श्वेताश्वतर या उपनिषदांमध्ये शक्तीचे स्वतंत्र वर्णन आढळते. केनोपनिषद सांगते की ब्रह्मशक्ती हीच ब्रह्मविद्येच्या रूपाने आकाशामध्ये आविर्भूत झाली. तीच बहुशोभमाना म्हणजे अतिशय शोभा शोभायमान हैमवती उमा होय. येथे हैमवती म्हणजे हेममंडिता असा अर्थ आहे. कालांतराने तीच हिमालय कन्या पार्वती झाली. ही ब्रह्मशक्ती अग्नी, वायू, इंद्र इत्यादी सर्व देवतांच्या अंतर्यामी कार्य करते. बृहदारण्यक उपनिषद सांगते की आरंभी सन्मात्र रूपाने एकटा आत्माच होता. एकाकी असल्यामुळे तो रमण करू शकत नव्हता, म्हणून त्याने दुसऱ्याची इच्छा केली. त्याने स्वतःला दोनपणात विभागले. ती स्त्री पुरुषाची जोडी हे आदि मिथुन होय. याचा अर्थ असा की परमात्म स्वरूप मूलतः एकरूप आहे, पण त्याच्यामध्ये मिथुन किंवा जोडी अव्यक्त रूपाने वास करते. मिथुनातील दोघे स्वरमणासाठी दोनपणाने व्यक्त होतात. बृहदारण्यक, छांदोग्य आणि प्रश्न या तीन उपनिषदांमध्ये आणखी एक मिथुन आढळते. प्रजापतीला विश्व निर्माण करण्याची इच्छा झाली तेव्हा त्याने प्राण व रई, वाक व प्राण, प्राण व अन्न यांचे मिथुन निर्माण केले. याचा अर्थ असा की हा सारा विश्व पसारा आणि विश्व व्यवहार प्राण व रई या दोहोंच्या मिलनाने निर्माण होतो व चालू राहतो. प्राण व रई एकमेकांवर अवलंबून राहतात. पण श्वेताश्वतर उपनिषदांमध्ये शक्तीचा अगदी स्पष्ट उल्लेख आढळतो. ते उपनिषद सांगते की ईश्वर आणि त्याची शक्ती जगाची माता पितरे आहेत. माया ही प्रकृती असून महेश्वर हा मायेचा स्वामी आहे. जगात सगळीकडे ती दोघेच व्यापून राहतात.
लाल, शुभ्र व काळ्या रंगाची एक अजा म्हणजे अनादी मायाशक्ती अथवा त्रिगुणात्मिका प्रकृती पुष्कळ प्रजा निर्माण करीत आहे. उपनिषदांचे एकंदर म्हणणे असे की परमपुरुष जो परमात्मा तो एक चैतन्याचा महासागर आहे. त्याने आपले स्वतःचे ईषण किंवा दर्शन केले. त्या ईषणानेच मी जो एक आहे तो अनेक व्हावा असा संकल्प त्याच्या ठिकाणी झाला. हा संकल्प स्पंदनरूप होता. हे स्पंदन म्हणजे परमपुरुषाच्या ठिकाणी सुप्त असलेली शक्ती जागी होणे होय. परमात्म्याची ही अचिंत्य शक्ती त्याच्याहून वेगळी नाही. तिच्या कार्यावरून तिची कल्पना करावी. तिच्या कार्यावरून तिची कल्पना करावी लागते. परमात्म्यासारखीच त्याची शक्ती सनातन ज्ञानस्वरूप व अनंत आहे. संकल्पाच्या निमित्ताने ती जागी होते. स्वतःच्या संकल्प शक्तीने ब्रह्मविश्वाचे रूप धारण करते. परब्रह्माच्या ठिकाणी शक्ती कशी राहते आणि त्याच्यातूनच विश्वाचा पसारा कसा मांडते हे मानवी बुद्धीला आकलन होणे कठीण जाते. एकाचे अनेक होणे यासच उपनिषदांमध्ये काही ठिकाणी माया म्हटले आहे. तीन नंबर, भगवद्गीतेतील शक्तिवर्णन. गीतेमध्ये शक्ती शब्द प्रत्यक्ष आलेला नाही, पण माया आणि प्रकृती हे दोन शब्द ईश्वराची शक्ती या अर्थाने अनेक वेळा आलेले आहेत. ईश्वराच्या अवताराशी, जगाच्या व्यापाराशी आणि बुद्धियोगाशी ईश्वराच्या दिव्य शक्तीचा संबंध आहे. अव अधिक तृ म्हणजे खाली उतरणे. अवतार घेताना ईश्वर खाली उतरतो. वास्तविक ईश्वर जन्ममृत्यूरहित आहे. तसाच तो नित्य, सूक्ष्म, सर्वव्यापी, अदृश्य आणि निराकार आहे. जेव्हा तो अवतार घेतो तेव्हा तो शरीर धारण करतो. शरीर जन्ममृत्यू सहित असते. तसेच ते अनित्य, स्थूल, एकदेशी, दृश्य आणि साकार असते. आपली स्वाभाविक निराकार स्थिती बाजूस ठेवून मानव शरीर धारण करण्यास ईश्वर आपल्या ज्या शक्तीचा उपयोग करतो त्या शक्तीला गीता माया म्हणते. ईश्वराने मानवदेह धारण केला की मग बाहेरून तो माणसासारखे जीवन जगतो. अवताराच्या जीवनात एखाद्या प्रसंगाच्या निमित्ताने अतिमानवता प्रकट झाल्या वाचून राहत नाही हे खरे, तरी एकंदर व्यक्तिगत आणि सामाजिक जीवनामध्ये अवतार माणूसपणाच्या मर्यादा सहसा उल्लंघन करीत नाही.
मायेची मौज अशी आहे की ईश्वराने सगुण रूप धारण केले तरी त्याच्या मूळ निर्गुण स्वरूपाला त्यामुळे धक्का लागत नाही. ही मायाशक्ती जगातील सर्व व्यापारांचे शासक तत्व आहे. ईश्वराशी तादात्म्याने राहणारी ही माया केव्हा प्रकट झाली हे मानवी बुद्धीला कळणे शक्य नाही. म्हणून माया अनादी आहे, तिचा आरंभ कळत नाही असे म्हणतात. पण विश्वाचा व्यापार एकदा आरंभ पावला की तो कर्माच्या नियमांनी चालतो. या नियमांना आधारभूत असणारी शक्ती मायाच होय. कर्माचे मायाजन्य नियम दृढ व सर्वव्यापी असतात, त्यांना नियती असे म्हणतात. विश्वाचा प्रचंड व्यापार नियतीच्या नियमांनुसार अगदी बिनचूकपणे चालतो. त्याचे भव्य चित्र गीतेच्या अकराव्या अध्यायात पाहायला सापडते. माणसाच्या व्यक्तिगत जीवनात देखील मायाशक्तीचा प्रभाव विकारांच्या रूपाने अनुभवास येतो. मायेवर ईश्वराचे स्वामित्व चालते तर जीवांवर मायेचे स्वामित्व चालते. गीतेमध्ये त्रिगुणात्मक प्रकृतीलाच भगवान आपली माया म्हणतात. सामान्य माणूस प्रकृतीच्या अधीन असतो. मायेमुळे मोह उत्पन्न होतो. मोहाने माणसाचे ज्ञान झाकले जाते. त्याला नाईलाजाने कर्मप्रवाहात पडावे लागते. मायेचे आवरण आल्याने माणूस सहज ईश्वराला विसरतो. काम क्रोध यांची शक्ती म्हणजे मायेचीच शक्ती असते. सामान्य माणसाचे त्याच्यापुढे काही चालत नाही. बहुधा माणसाच्या मनात नसताना हे विकार त्याला अविवेकाने वागायला लावतात, त्याच्या हातून पाप करवतात. जीव स्वतःच्या शक्तीने मायेला ओलांडू शकत नाही. त्याला ईश्वराला शरण जाऊन त्याची मदत मिळवावी लागते. ईश्वराला शरण गेले की तो बुद्धियोगाची देणगी देतो. बुद्धियोगाच्या बळावर जीव मायेला बाजूस सारतो आणि ईश्वरापर्यंत पोचतो. चार नंबर, दर्शनामधील शक्तिवाद. वैशेषिक दर्शनामध्ये सात पदार्थ मानतात. द्रव्य, गुण, कर्म, सामान्य, विशेष, समवाय आणि अभाव. आपण ज्ञेय म्हणून ज्या वस्तू जाणतो त्यांना पदार्थ म्हणतात. त्या जाणण्यामध्ये आपला सारा अनुभव सामावतो. पदार्थांपैकी सामान्य हे नित्य असून अनेक विशेषांना ते व्यापून राहते. आपल्या बुद्धीने त्यांचे आकलन होते. सत्ता म्हणजे शुद्ध कोरे अस्तित्व. हे सगळ्यांना श्रेष्ठ सामान्य होय. न्याय व वैशेषिक शक्ती मानित नाहीत, परंतु नव्य न्यायकार रघुनाथ मात्र शक्ती हा एक पदार्थ मानतो. त्याचे म्हणणे असे की सत्ता अव्यक्त सामान्य आहे. ती अनेक विशेष वस्तूंच्या रूपाने व्यक्त होते. अव्यक्त सामान्यांमधून विशेष वस्तूंच्या रूपाने व्यक्त होण्यास शक्ती अवश्य असते.
तसेच कारणांमध्ये कार्य घडवून आणण्याची शक्ती असावी लागते. म्हणून जगाच्या रचनेमध्ये शक्ती असलीच पाहिजे. सांख्यदर्शन पुरुष आणि प्रकृती अशी दोन अंतिम तत्त्वे मानून सांख्यदर्शन या जगाची व्यवस्था लावते. प्रकृती विश्वाची उभारणी व संवारणी करते. म्हणजे प्रकृती कारण असून दृश्य विश्व तिचे कार्य आहे. उत्पन्न झालेली वस्तू हे कार्य आणि ज्याच्यापासून ती उत्पन्न होते ते कारण असते. कार्यामध्ये जे गुण दिसतात ते कारणामध्ये सूक्ष्म रूपाने असतात. उदाहरणार्थ तिळापासून तेल निघते, ते वाळूपासून निघत नाही. विश्वामध्ये जे गुण दिसतात ते एका मूळ पदार्थापासून उत्पन्न झाले असले पाहिजेत. त्या मूलभूत पदार्थास प्रकृती म्हणतात. जगातील निरनिराळ्या पदार्थांमध्ये निरनिराळे गुण दिसतात. त्यांचे सत्व, रज आणि तम असे तीन वर्ग होतात. हे तीन गुण सर्व पदार्थांमध्ये कमी अधिक प्रमाणात आढळतात. ते तीन गुण मिळून प्रकृती बनते. विश्व निर्माण होण्याच्या आधी प्रकृती साम्यावस्थेत असते. प्रकृती अव्यक्त असल्याकारणाने तिथे हालचाल असत नाही. साम्यावस्थेमध्ये गुणांचा जोर समान असतो. साम्यावस्था भंग पावली की गुणांची शक्ती समान राहत नाही. याचा अर्थ असा की साम्यावस्थेमध्ये असलेली प्रकृती क्रियावती होण्यास तिची रचना मुळामध्ये शक्तिरूपच असली पाहिजे. पूर्वमीमांसा. मीमांसाकार प्रभाकर पुढील आठ पदार्थ मानतो. द्रव्य, गुण, कर्म, जाती, समवाय, शक्ती, सादृश्य आणि संख्या. पूर्वमीमांसा असे सांगते की प्रत्येक कर्म संस्कार निर्माण करते. सत्कर्मापासून धर्म निर्माण होतो, दुष्कर्मापासून अधर्म निर्माण होतो. धर्म आणि अधर्म, पुण्य आणि पाप यांच्याशी समान आहेत. पाप आणि पुण्य संस्कार रूपाने आत्म्यामध्ये राहतात. ते संस्कार दिसत नाहीत म्हणून त्या म्हणून त्यांना अदृष्ट किंवा अपूर्व म्हणतात. अदृष्ट हे शक्ती स्वरूप असते. आत्म्याच्या ठिकाणी ते सूक्ष्मपणे सुप्त अवस्थेत राहते. योग्य वेळ आली की ते फल देण्यास तयार होते. मग प्रकट होऊन ते पापपुण्याप्रमाणे फल देते. अदृष्टाची शक्ती मानवी जीवनात कशी काम करते हे प्रत्यक्ष डाक दाखवणे कठीण आहे. जगात जे जीव जन्मास येतात त्यांच्या कर्माचे अदृष्ट मोठे बलवान असते. त्यास नियती अथवा विधी घटना म्हणतात. ज्ञानीपुरुषांना देखील अदृष्ट भोगावे लागते, पण ते भोगताना त्यांचे समाधान मुळीच भंगत नाही.
वेदांत श्री शंकर. ब्रह्मसूत्रे अध्याय दुसरा पाद एक सूत्रे चौदा व तीस यावरील आपल्या भाष्यांमध्ये आणि सौंदर्य लहरी या काव्यामध्ये श्री शंकराचार्यांची शक्ती संकल्पना थोडक्यात पण स्वच्छ रीतीने सांगितलेली आढळते. त्यांचे म्हणणे असे की ईश्वर म्हणजे शुद्ध आणि अनंत जाणीव होय. जाणीव सारखी स्फुरण पावते. जाणीवेचे हे सहज स्वाभाविक स्फुरण म्हणजेच ईश्वराची निरुपाधिक शक्ती होय. शक्ती ईश्वरा वाचून राहू शकत नाही हे खरे, परंतु ईश्वर शक्ती वाचून सत्ता गाजवू शकत नाही हेही तितकेच खरे आहे. श्री शंकराचार्यांच्या विचारधारेमध्ये शक्तीला मोठेच महत्त्व आहे. ईश्वरापाशी त्याच्यासारखीच चितशक्ती आहे, म्हणूनच तो अनेक विश्वे निर्माण करतो. त्याच्यापाशी शक्ती नसली नसती तर त्याच्या ठिकाणी स्पंदनासारखी हालचाल शक्य होणार नाही. अग्नीमध्ये जाळण्याची शक्ती जशी अंगभूत आहे तशी ईश्वराच्या ठिकाणी मायाशक्ती अंगभूत आहे. शक्तीच्याद्वारेच ईश्वर क्रियाशील व निर्माता होतो. विश्वप्रपंचाचे बीज धारण करणारी मायाशक्ती आवरण रूपाने आणि विक्षेप रूपाने प्रत्ययास येते. आवरणामुळे ईश्वराचे मूळ आनंद स्वरूप झाकले जाते. विक्षेपामुळे विश्व ईश्वराहून भिन्न भासते आणि संपूर्ण खरे वाटते. अनेक विश्वांची घडामोड करणारी ईश्वराची ही शक्ती जीवांना नुसती नाचवते यात नवल नाही. ही महामाया ईश्वराची पट्टराणी शोभते, म्हणून श्री शंकराचार्य कौतुकाने तिला परब्रह्म महिषी म्हणतात. पुढे आहे श्री रामानुज, ते आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.